काही दिवसांपूर्वी पुण्याच्या स्वारगेट बसस्थानक परिसरात एका प्रवासी तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. आरोपी पीडित मुलीचा विश्वास संपादन करत तिला बसस्थानक परिसरात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये घेऊन जात अत्याचार केला होता. ही घटना ताजी असताना आता नागपुरात या घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. इथं एका बसचालकाने अकरावीत शिकणाऱ्या सतरा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी पोक्सोसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला अटक करण्यात आली आहे. संदीप कदम असं अटक केलेल्या चाळीस वर्षीय आरोपीचं नाव आहे. तो नागपूर बस डेपोत चालक म्हणून काम करतो. सतरा वर्षीय पीडित तरुणी ही आरोपीच्या ओळखीची आहे. घटनेच्या दिवशी शनिवारी बावीस मार्च पीडित मुलगी उमरखेड बसस्थानक परिसरात बसची वाट पाहत होती. यावेळी आरोपी चालक त्या ठिकाणी आला. त्याने पीडितेला कुठे जायचं असं विचारलं. यावर तिने नांदेडला जायचं असल्याचं सांगितलं. यानंतर आरोपी संदीपने तिला मी तुला नांदेडला सोडतो असं सांगितलं आणि तो तिला घेऊन नांदेडला गेला. रविवारी पहाटे ते तिला नांदेडहून नागपूरला घेऊन आला. पहाटे पाच वाजता नागपूरला बस पोहोचली. यानंतर तो पीडितेला आपल्या खोलीवर घेऊन गेला. या ठिकाणी आरोपीनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. यानंतर नागपूर सोलापूर या बसने तिला उमरखेडला सोडून दिले. दुसरीकडे शनिवारी मुलगी अचानक गायब झाली आणि रविवारी दिवसभर ती घरी न आल्याने तिचे कुटुंबीय चिंताग्रस्त झाले. त्यांनी तातडीने पोलीस ठाण्यात मुलगी बेपत्ता असल्याचं सांगितलं. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता पीडित मुलगी उमरखेड इथं आरोपी संदीप कदम याच्यासोबत दिसल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे तपास करत पोलिसांनी आरोपीला उमरखेड बसस्थानकावरून अटक केली आहे. त्याच्यावर बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. या घटनेचा अधिक तपास पोलीस पोलीस करत आहेत. हे धक्कादायक प्रकरण उघडकीस आल्यानंतर एस टी प्रशासनाने आरोपीला नोकरीवरून निलंबित केलं आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.